लाडकी बहीण योजनेपासून एकही महिला वंचित राहणार नाही, नामदार महेश शिंदे. कोरेगाव तालुक्यात पन्नास हजार नऊशे आठ महिलांना राखी पौर्णिमेला मिळणार पंधरा कोटी सत्तावीस लाख चोवीस हजार रुपये. योजनेच्या यादीला दिली मंजुरी. मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने माता भगिनींसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. महिलांना आर्थिक आधार मिळावा म्हणून ही योजना राबवण्यात येत आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील एकही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहू नये याची खबरदारी घेण्यात आली आहे. रविवारी दुपारी तीन वाजता कोरेगाव तालुक्यात योजनेच्या पहिल्या यादीला मंजुरी देण्यात आली असून तब्बल पन्नास हजार नऊशे आठ महिलांना राखी पौर्णिमेला पंधरा कोटी सत्तावीस लाख चोवीस हजार रुपये मिळणार आहेत, अशी माहिती कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. कोरेगाव मतदारसंघात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व माता भगिनींना मिळावा, या योजनेपासून पात्र एकही महिला वंचित राहू नये या संदर्भात कोरेगाव तहसील कार्यालयात या योजनेची अंमलबजावणी करण्याच्या उद्देशाने राज्य सरकारने नियुक्त केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण विधानसभा क्षेत्रीय समितीची महत्त्वपूर्ण बैठक समितीचे पदसिद्ध अध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळी दुपारी दोन वाजेपर्यंत सादर करण्यात आलेल्या आणि छाननीमध्ये पात्र ठरलेल्या पन्नास हजार नऊशे आठ महिलांच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली. नामदार महेश शिंदे यांनी स्वतः लॅपटॉपवर प्रातिनिधिक स्वरूपात पहिल्या लाभार्थी महिलेच्या प्रकरणाला मंजुरी दिली. यावेळी समितीचे सदस्य सचिव तथा तहसीलदार डॉक्टर संगमेश कोळे, समितीतील सदस्य गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी सुजित कुमार इंगवले, समाज कल्याण विभागाचे प्रतिनिधी, अंगणवाडी पर्यवेक्षिका व अशासकीय सदस्या शुभांगी मदन शेलार यावेळी उपस्थित होत्या. केंद्र आणि राज्य सरकारच्या प्रत्येक योजनेचा कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जास्तीत जास्त पात्र लाभार्थ्यांना लाभ दिला जात आहे. त्याच धर्तीवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्राधान्यक्रमाने राबवली जात असून एकही महिला योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी विशेष दक्षता घेतली जात आहे. जेथे जेथे अडचणी निर्माण होत असतील, कागदपत्रे मिळवण्यात समस्या निर्माण होत असेल, त्या त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी अथवा खाते प्रमुख यांच्याशी संपर्क साधावा आणि कागदपत्रे उपलब्ध करून घ्यावीत. जर कोणी अडचण आली तर माता भगिनींनी थेटपणे माझ्याशी संपर्क साधावा असे आवाहनही नामदार महेश शिंदे यांनी केले. कोणत्याही परिस्थितीत राखी पौर्णिमेला लाडक्या बहिणींना राज्य सरकारची भेट दिली जाणार असल्याचेही त्यांनी यावेळी निदर्शनास आणून दिले.
तिकडून सांगा सरांना, तिकडून सांगा ओपन करायचं.
या आठवड्यामध्ये साधारणतः दोन हजार सातशे एकावन्न लाभार्थ्यांनी महिलांनी या ठिकाणी नोंद केलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातली सगळ्यात महत्त्वाची आजवरच्या इतिहासामधली सगळ्यात लोकप्रिय आणि या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या स्वप्नातली ही योजना आज या ठिकाणी साकारते आहे. आपण पाहू शकता, या आठवड्यामध्ये मला दोन हजार सातशे एक्कावन्न लाभार्थींच्या नोंदी झालेल्या आहेत आणि एकूण लाभार्थी नोंदी या कोरेगाव तालुक्यातल्या पन्नास हजार नऊशे आठ एवढ्या लाभार्थी आमच्या बहिणींनी या ठिकाणी नोंद केलेली आहे. आपण पाहू शकता, आता आपण या ठिकाणी या समितीची बैठक, ज्याचा मी अध्यक्ष आहे, ते आता पार पडत आहे. याच्यामध्ये आमचे तहसीलदार संगमेश कोरडे साहेब, आमच्या बी डी ओ मॅडम आणि इतर सगळे प्रतिनिधी या ठिकाणी हजर आहेत. आम्ही सर्वांनी एकत्र येऊन एकमुखाने आज या सर्वच्या सर्व लाभार्थ्यांना मान्यता देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा ऐतिहासिक निर्णय होणार आहे. पन्नास हजार नऊशे लाभार्थी आमच्या भगिनींना आज या ठिकाणी आपण लाभ देतोय. आज आपण मंगल सतीश सोनावणे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये कोरेगाव तालुक्यातील मंगे मंगल सतीश सोनावणे यांचं अण्णाभाऊ साठे समाज मंदिर परिसर, मुक्काम पोस्ट वळशी, तालुका कोरेगाव, नायगाव या ताईंना आज आपण या योजनेचा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महायुतीचं सरकार या सरकारच्या योजनेचा या ठिकाणी लाभ देण्यासाठी आपण त्यांना ॲप्रूव्ह करत आहोत.
तर याच्यात काय त्रुटी निघाल्या लोकांच्या फॉर्म भरताना, तर आपण काय करणार? ते कॅन्सल करतोय का?
त्रुटी निघाल्या, शक्यतो त्रुटी निघत नाहीत, म्हणजे सक्सेसफुल झालं म्हणजे आता आमच्या त्या ताईला लाभ मिळणार आहे. आणि त्रुटी आम्ही असं ठरवलेलं आहे की काही झालं तर आज हे वर आम्ही राज्याला पाठवतोय, जिल्ह्याला आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेबांच्या कमिटीकडे पाठवतोय, तिथून ते राज्याला जाईल. पण जे लोक काही कागदपत्रांअभावी वगैरे जे वंचित राहिलेले आहेत त्यांचं पण उद्यापासून नोंदणी चालू करतोय. त्याच्यासाठी आपल्या मतदारसंघातील आणि तालुक्यातील सगळ्या अंगणवाडी सेविकांना या ठिकाणी दिनांक अकरा रोजी बैठक बोलवलेली आहे. त्यामध्ये प्रशासनाला माझ्या सक्त सूचना आहेत, कसल्याही परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त लाभार्थी या मतदारसंघातले, कोरेगाव मतदारसंघातले झाले पाहिजे आणि जास्तीत जास्त भगिनींना या महायुती सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना पण या ठिकाणी आव्हान केलं आहे, ज्या गोरगरीब भगिनींना आज पेपर नसतील, काही अडचणी असतील तर त्यांना घेऊन आपण आमच्या प्रशासनाकडे या, निश्चितपणे त्यांचे पेपरची पूर्तता करण्याची जबाबदारी आम्ही सगळी घेऊ. अशा पद्धतीचं कार्य आज आपण या ठिकाणी करतोय. मी पुनश्च एकदा माझ्या सर्व कमिटीचं, त्यातल्या त्यात माझ्या मतदारसंघातील या योजना यशस्वी करण्यासाठी ज्या राजकीय कार्यकर्त्यांनी काम केलं, ज्या अंगणवाडी सेविकांनी आणि संपूर्ण प्रशासनानं दिवस रात्र मेहनत करून हे जे काम केलेलं आहे त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.
आता ह्याच्यात.
अखेर आपल्याला पन्नास हजार नऊशे आठ अर्ज प्राप्त झालेले आहेत. ते सर्वच्या सर्व अर्ज, शंभर टक्के अर्ज याला मान्यता आज या कमिटीमध्ये देण्यात येत आहे.
ओके.